किती शाळा? तेवीसशे वीस पेक्षा पटसंख्या कमी झाली की जिल्हा परिषदेची शाळा बंद झाले का? तुमच्या परिसरात शाळा बंद जिल्हा परिषदेच्या? तुम्हाला माहित नाही आहे, तुम्ही तपासा अजून. तुमच्या आसपासच्या गावच्या शाळा बंद झालेल्या आहे जिल्हा परिषदेच्या, माहिती करून घ्या. नाही तर तुम्ही शिक्षकांना विचारा, शाळा बंद होण्यावर आली आहे म्हणते ते.
हो.
आहे का बरोबर?
चार वर गेले, तीनच मास्तर आहे.
तीनच मास्तर आहे. आणि जिल्हा परिषद शाळेची अवस्था अशी आहे, खोल्या वर्ग चार, खोल्या चार, मास्तर दोन, शिकवण कोण? त्याच्यात मॅडम असली तर सहा, डिलिव्हरी आली तर मॅडमची सहा महिने मॅडम सुट्टीवर, एक मास्तर चार वर्ग. सांगा कार्यक्रम कसा होईल आमच्या पोराचा?
त्यात खिचडी.
त्याच्यात खिचडी, खिचडीने कमाल करून टाकली, धूम कमाल केली खिचडीनं. बरं, सरकारी शाळा सोडून पोरं प्रायव्हेट शाळेकडे. माझ्या पोराच्या ऍडमिशनसाठी मी गेलतो ऋषिकेश महाराज, प्रायव्हेट शाळेमध्ये ऍडमिशन करू म्हटलं. गेल्याबरोबर त्यांनी सांगितलं की दहा दहा हजार रुपये आमची फीज शाळेची तुम्हाला भरावं लागेल. म्हटलं भरली. पुढे त्यांनी सांगितलं की त्याचा शर्ट, पॅन्ट, युनिफॉर्म आमच्या शाळेतून विकत घ्यावं लागेल. म्हटलं घेतला. पुढे त्यांनी सांगितलं की शूज आमच्या शाळेतून विकत घ्यावं लागेल, सॉक्स, शूज. म्हटलं घेतो. पुढे म्हणे बॅग आणि बॅग मधले पुस्तक आमच्या शाळेतून विकत घ्यावं लागेल. म्हटलं पुढे. पुढे म्हणे त्याचे पुस्तकं वगैरे ते जे वह्या आहे, पेन, पेन्सिल, ते सगळं आम्ही शाळेतून विकत देतो. बरं म्हटलं शिक्षण त्याच्यासाठी तुम्हाला बाहेर ट्युशन लावणं आवश्यक आहे.
अरे वा.
ही वस्तुस्थिती आहे की नाही तुमच्या इकडे? परिस्थिती आहे ना हे? म्हणजे शाळेत शिक्षणासाठी पोरांनी जायचं की बाहेर ट्युशन लावून शिकायचं, मोठा प्रश्न आहे आपल्या समोर. आणि म्हणून हे जर संस्कारित पिढी घडली नाही तर पुढे या देशाची धुरा या तरुण या पोरा हे तरुण होणार आहे आणि याच तरुणांच्या खांद्यावरती देशाची धुरा येणार आहे. लक्षात ठेवा. आम्ही जर आतापासून दुर्लक्ष केलं आमच्या पोरांवर तर पुढचे दिवस मोठे कठीण आहे. हे ज्यावेळेस तरुण होतील ना तर या देशाच्या धुरा यांच्या खांद्यावर येतील.